मला लक्षात येत आहे टाळ्या का वाजत नाहीयेत, कारण प्रत्येकाच्या हातात दोन दोन मोबाईल फोन्स दिसत आहेत. कशा वाजतील टाळ्या? हरकत नाही. अ, याचाच अर्थ आहे की आपल्या सगळ्यांना अ, आत्ता आम्ही जे मंचावर उपस्थित आहोत ते क्षण टिपून घ्यायचे आहेत. हरकत नाही, टिपून घ्या. अ, पण असेच काही ऐतिहासिक क्षण महत्त्वाचे आम्ही मोठ्या पडद्यावर घेऊन येत आहोत. ते टिपण्यासाठी तुम्हाला चित्रपटगृहात यावं लागणार आहे. लवकरच आम्ही प्रदर्शनाची तारीख जाहीर करणार आहोत. मोगलमर्दिनी छत्रपती ताराराणी या चित्रपटाच्या अ, प्रमोशनला सुरुवात तर आम्ही चित्रपट करतो आहोत त्या दिवसापासनं, मुहूर्तापासनंच अ, झाली होती. पण आज अ, छत्रपती शिवाजी पार्क फेस्टिवलमध्ये येऊन या मंचावरती उभं राहून मागे महाराजांचे आशीर्वाद घेऊन तुम्हा सगळ्याच्या साक्षीने आपण पुन्हा एकदा एक जोरदार सुरुवात करत आहोत. ही घोडदौड संपणार आहे थेट चित्रपटगृहांमध्ये जाऊनच आणि तोपर्यंत पुढचे दोन महिने आम्हाला तुमची मदत लागणार आहे. आम्ही येतो आहोत हे आम्हाला तुम्ही सांग आम्ही तुम्हाला सांगितलंच आणि सांगतोच आहोत, पण तुम्ही देखील तुमच्या आजूबाजूच्या सगळ्या मित्रपरिवाराला, सोशल मीडियाला, व्हॉट्सॲप ग्रुप्सला सगळ्यांना अ, ही बातमी शेअर करा, व्हायरल करा आणि आपला हा चित्रपट, मी आमचा म्हणत नाही, हे आपला हा चित्रपट अ, आपण सगळ्यांनी जर का डोक्यावर घेतला तर तर इतर अ, जे गाजलेले चित्रपट आहेत त्या यादीत हा चित्रपट देखील अ, पोहोचेल. आणि मला असं वाटतं की आता इथून पुढे आम्ही जाऊन चित्रपटाविषयी बोलणार आहोत, परिसंवाद होणार आहे. अ, आम्ही काय कशी तयारी केली, चित्रपटात तुम्हाला काय काय बघायला मिळणार आहे हे सगळेच आम्ही बोलू अ, सविस्तर. पण इथून तिथपर्यंत जाण्यापूर्वी मला असं वाटतंय आपण एक जोरदार घोषणा गारद म्हणूया आणि मग अ, त्या जल्लोषात, त्या जोशात आपण पुढे जाऊयात. तर सगळ्या लहान मुलांनी या मंचावरती या या वा.